मिरज आणि पंचक्रोशीतील युवकांच्या हाताला रोजगार मिळावा, युवा उद्योजकांना शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळावा यासाठी आमचे सदैव प्रयत्न सुरू आहेत. त्या अंतर्गतच शनिवार दिनांक एकतीस मे रोजी मिरज येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे यांनी दिली. या मेळाव्यात पंचवीसहून अधिक बहुराष्ट्रीय तसेच नामवंत कंपन्या सहभागी होणार आहेत. या मेळाव्याचा मिरज परिसरातील व ग्रामीण भागातील तरुण वर्गाला निश्चितपणे लाभ होईल असा विश्वास मोहन वनखंडे यांनी व्यक्त केला. यावेळी युवा नेते दिगंबर जाधव, सागर वनखंडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मिरजेतील डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालयात शनिवारी सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यात विविध कंपन्यांमध्ये दोन हजारांहून अधिक पदांची भरती करण्याकरिता प्रत्यक्ष मुलाखती घेण्यात येणार आहेत. यामध्ये ब्रिटानिया, टाटा, बजाज, सोनालिका, सेज इंडिया यांसारख्या नामवंत आणि बहुराष्ट्रीय कंपन्या सहभागी होणार आहेत. या कंपन्यांचे एच आर अधिकारी प्रत्यक्ष मुलाखती घेऊन तात्काळ नियुक्तीपत्र देण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. या मेळाव्यात इयत्ता सातवीपासून पदवी, पदव्युत्तर, I T I, अभियांत्रिकी डिप्लोमा अशा विविध शैक्षणिक पात्रता असणाऱ्या तरुण वर्गासाठी नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. मोहन वनखंडे युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. जे तरुण उद्योग क्षेत्रात आहेत त्यांच्याकरिता शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी, शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ कसा घ्यावा याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी विविध महामंडळांचे प्रतिनिधी व अधिकारी येथे उपस्थित असणार आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, incubator centre Netra R I T Islampur, Maharashtra राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त महामंडळ, महिला आर्थिक विकास महामंडळ, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ आदींच्या माध्यमातून उद्योजकांना विविध संधींबाबत माहिती देण्यात येणार आहे.
चला, शनिवारी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोहन वनखंडे युवा मंचच्या माध्यमातून काही असे सामाजिक कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळावा, नोकरी मेळावा हा A C S college doctor Bapuji Salunkhe महाविद्यालय मिरज येथे सकाळी नऊ ते चार या वेळेत आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये नोकरी देणाऱ्या पुणे, मुंबई, रांजणगाव, औरंगाबाद, कोल्हापूर, सांगली यातील जवळजवळ सत्तावीस कंपन्या अडीच हजार व्हेकन्सीज घेऊन आपल्या इथं मुलाखतीसाठी येत आहेत. मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सर्व तरुण उद्योजकांना किंवा तरुण बेरोजगार आहेत की त्यांना नोकरीची गरज आहे अशा तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतोय. जे काही बेरोजगार आहेत आणि उद्योगाच्या शोधात आहेत अशांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध जे महामंडळ आहेत त्या महामंडळांची जी कर्ज सुविधा किंवा असणारा अनुदानपर असणाऱ्या योजना या माहिती देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून नऊ महामंडळाचे जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, चर्मोद्योग महामंडळ असेल, महिला महामंडळ असेल किंवा मौलाना आझाद महामंडळ असेल, अशा अनेक महामंडळ ही नऊच्या नऊ महामंडळं आपल्या या मेळाव्यामध्ये आपले स्टॉल लावून तरुणांना किंवा ज्यांचा उद्योग आहे त्यांना वाढवायचा आहे त्यांना काही अशा फायनान्शियली सुविधा देण्यासाठी माहिती देण्यासाठी येणार आहेत. आणि विविध तसे काही एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टीच्या मो मोफत सुविधा आपण सेवा सदन सिनर्जीच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत. काही मित्रांनी माझ्या ढोलवादन स्पर्धा आरगमध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचं की जी मिरजेची आरोग्य वाहिनी म्हटलं जातं त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिथल्या पेशंटला हॉलमध्ये पाह पाहण्यासाठी टी व्ही, दूरदर्शन संच आणि डिश या दहा टी व्ही आणि डिश देण्याचं नियोजन आमच्या मित्रमंडळींनी केलेलं आहे. असे थोडेसे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा माझा एकावन्नावा वाढदिवस साजरा करायचं नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व तरुणांना, नोकरी शोधत असणाऱ्या तरुणांना आणि उद्योगाच्या मध्ये फायनान्शियली उपलब्ध करून घेण्याच्या माध्यमात असणाऱ्या तरुणांना आवाहन करेन की आपण या रोजगार मेळाव्याला आणि असणाऱ्या उद्योग मेळाव्याला आपण भेट द्यावी असं आपल्याला नम्रपूर्ण आवाहन करतोय.